हे सगळं करत असताना आलेलं आव्हान, कारण निर्णय घ्यायचं म्हटल्यानंतर सरकारी माणूस अखेर कागदावर चालतो आणि त्या कागदाशी तुम्हाला कशा पद्धतीने ते सगळं टॅकल करता आलं आणि त्या ठिकाणी जे सिक्युरिटी गार्डमध्ये किंवा नुकतंच तुम्ही कर वसुली पथकामध्ये माझ्या समुदायातल्या काही माझ्या बहिणींना तुम्ही तिथे अपॉइंट केलं आहे, तर हे सगळं करत असताना तुम्हाला काय वाटतं की अजून कुठल्या प्रकारच्या संधी आहेत आणि हे सगळं करत असताना तुम्हाला काय चॅलेंजेस होते?
एकतीस मार्च दोन हजार बावीस चा जो दिवस आहे, <clears throat> जो की आंतरराष्ट्रीय तृतीयपंथी ओळख दिन म्हणून साजरा केला जातो. तर आम्ही ह्या एकंदर समुदायासाठी काय करता येईल <clears throat> ती त्याविषयी एक डिस्कशन करत असतानाच आम्ही ठरवलं की याची सुरुवात आपण ह्या दिवसापासून करूयात. आणि या दिवशी आम्ही जवळजवळ पाचशेच्या आसपास सर्वांना आम्ही बोलवलं आणि त्यांच्याबरोबर वन टू वन आम्ही डिस्कशन केलं. <clears throat> तर डिस्कशनमध्ये मेनली त्यांच्या कडून ज्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्यात, म्हणजे एकतर्फी काही न डिसाईड करता आपण त्यांच्या गरजा काय आहेत आणि नेमकं आपल्याला एक प्रशासक म्हणून आपल्याला काय करता येईल <clears throat> याविषयी जाणून घेत असताना सर्वात महत्त्वाचं जे चॅलेंज आम्हाला वाटलं ते म्हणजे लाईव्हलीहूड. म्हणजे आज आपण त्यांना ते रस्त्यावर पैसे मागत असताना किंवा दुकानामध्ये जाऊन बळजबरीने पैसे मागत असताना आपल्याला निश्चित ते एक ऑकवर्ड वाटतं किंवा अनकम्फर्टेबल वाटतं, पण त्याचा पर्याय काय? तर निश्चितपणे याविषयी हीच बाब पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही डिस्कशन सुरू केलं. काही संघटना आणि काही तृतीयपंथी जे भगिनी होत्या आणि त्यामधून आम्हाला जाणवलं की पहिलं पाऊल आपल्याला उचलावं लागेल आणि यामध्ये अशा काही स्टेप्स आपल्याला घ्याव्या लागतील ज्यामध्ये <clears throat> या कम्युनिटीमध्ये एकंदर एक कॉन्फिडन्स जागृत होईल आणि त्याबरोबरच त्यांना एक हँड होल्डिंग मिळेल जोपर्यंत त्यांना एक कॉन्फिडन्स येत नाही आणि ते स्वतःच्या पायावर उभं राहत नाहीत. तर यासाठी आम्ही पालिकेतर्फे बेसिकली जे काही सर्व विकर सेक्शन आहे त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना आम्ही सुरू करत असतो, चालू राबवत असतो. आणि यामध्ये दिव्यांग कम्युनिटी असेल किंवा एस सी कम्युनिटी असेल, एस टी कम्युनिटी असेल, तर ह्या वर्षी पहिल्यांदा आम्ही आमच्या ह्या योजनांना परत एकदा त्यांना रिव्हाइव्ह करत असताना, त्यांना रिलुक दे देत असताना आम्ही ट्रान्सजेंडर हा ॲस्पेक्ट तिथे आम्ही भरती केला आणि त्यामध्ये आम्ही पन्नास वर्षाच्या वरती जे ट्रान्सजेंडर आहेत त्यांना तीन हजार रुपये मासिक भत्ता असं आम्ही सुरू केलं. आणि त्याबरोबरच जे काही त्यांचे बचत गट आहेत या बचत गटांना एक आर्थिक सहाय्य करण्यासाठी आम्ही एक धोरणात्मक निर्णय घेतला.
याबरोबरच आमच्या असं लक्षात आलं की यांना लाईव्हलीहूड आपल्याला देत पालिकेतर्फे काय देता येईल त्याविषयी आम्ही प्रत्येक विभागाबरोबर चर्चा केली आणि त्यामधून काही ऑप्शन्स आम्हाला आयडेंटिफाय आम्हाला करता आले, ज्यामध्ये सिक्युरिटी गार्ड असा एक जो एक पेशा आहे किंवा जे काम आहे आमच्याकडे, तर त्याच्यामध्ये जवळजवळ एक हजार सिक्युरिटी गार्ड आमच्याकडे पूर्ण पिंपरी चिंचवड पालिकेमध्ये काम करतात. आणि आम्ही ठरवलं की यामध्ये आपण निश्चितपणे यांना एक जर स्थान दिलं तर निश्चित सिक्युरिटी गार्ड म्हणजे त्यांना एकतर बेसिकली ते काम खूप असं कॉम्प्लिकेटेड नाही आहे. दुसरी गोष्ट त्यांना विजिबिलिटी मिळेल, त्यांना एक इम्पावर झाल्यासारखं जेव्हा आपण ड्रेसमध्ये आणि पोलीस किंवा होमगार्ड सारखं दिसायला लागतो तेव्हा निश्चितपणे त्यांचं स्वतःची एक ओळख निर्माण होईल. आणि मग म्हणून असं वीस लोक आम्ही आयडेंटिफाय केले की जे ज्यांची शैक्षणिक अर्हता असेल किंवा <clears throat> जे स्वतःहून ह्या कामासाठी पुढे येतील. आणि काउन्सिलिंग नंतर त्या वीस लोकांना आम्ही सिक्युरिटी गार्ड म्हणून त्यांना एक कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने आम्ही त्यांना नियुक्ती दिली. आणि that was a turning point. म्हणजे त्या एका डिसिजनमुळे आमच्या असं लक्षात आलं की ह्या कम्युनिटीमध्ये टोटल एक उत्साह संचारलेला आम्हाला दिसला. आणि जे लोक याविषयी असं विचार करत होते की यस आपण असं काहीतरी केलं पाहिजे, पण मार्ग सापडत नव्हता किंवा त्यांना काही पुश मिळत नव्हता, तर त्यांना एक एक आशेचा किरण त्यामुळे दिसला. आणि मग ते आमच्याकडे यायला लागले की आम्हाला पण काहीतरी काम द्या, आम्हाला आम्ही हे करू शकतो, ते करू शकतो, आम्ही एवढं शिकलो आहोत, हे ते. आणि हे सिक्युरिटी गार्ड म्हणून त्यांना एंगेज करत असताना मी माझ्या कॅबिनच्या समोरच दोन ज्या भगिनी होत्या त्यांना ठेवलं. आणि त्यांना बघून बेसिकली उद्देश असा होता की त्यांना लोकांनी बघावं, त्यांच्याबद्दलचा ॲक्सेप्टन्स, त्यांचं जे काही काम करण्याची पद्धत आहे. आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की म्हणजे एकतर पालिकेतल्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांना खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट केलं, त्यांच्याबरोबरची ट्रीटमेंट खूप छान झाली. आणि येणार जाणारा माणूस जो त्यांना बघत होता तर त्याची बघण्याची दृष्टी, त्याची संवेदनशीलता याच्यामध्ये निश्चित एक आमूलाग्र बदल झालेला आम्हाला दिसला. आणि लोक पीपल स्टार्टेड ॲप्रिशिएटिंग. म्हणजे जो माझ्या कॅबिनमध्ये यायचा, साहेब आम्हाला खूप छान वाटलं, तुम्ही हा निर्णय घेतला आणि खरंच खूप छान निर्णय आहे. याबरोबर आम्ही पॅरलल अशा काही जे कामं आहेत त्याच्यामध्ये त्यांना एंगेज करता येईल का याचा विचार केला. त्याबरोबर वेगवेगळ्या अंगांनी त्याचा विचार केला. यामध्ये आमचे जे काही गार्डन्स असतात तर ही गार्डन्स ॲक्च्युली आम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर जे असतात त्यांना ते चालवायला देतो. तर त्यामध्येही आम्ही निर्णय घेतला की आपण काही गार्डन्स जे आहेत ते ह्या कम्युनिटीला देऊयात. त्याच्यासाठी आम्ही त्यांचे बचत गट तयार केले आणि आजच्या घडीला दोन गार्डन्स आम्ही डायरेक्टली त्यांना चालवायला दिलेले आहेत. त्यासाठी त्यांचं प्रशि प्रशिक्षण आम्ही घेतलं आणि तिथेही म्हणजे त्यांचं काम खूप उल्लेखनीय होतं. लोकांना त्यांच्याबद्दलचं त्यांच्या कामाविषयी खूप अप्रिशिएशन होतं. यामध्ये उद्देश असाच होता की लोक जेव्हा गार्डनमध्ये जातील, यांच्याबरोबर इंटरॅक्ट करतील किंवा यांना कळेल की हे काम ट्रान्सजेंडर कम्युनिटीमधल्या भगिनींनी केलेलं आहे, तर निश्चितपणे त्यांना त्यांच्याबद्दलचा जो रिस्पेक्ट आहे तर तो निश्चित वाढेल आणि यांनाही कॉन्फिडन्स येईल. <clears throat> त्यानंतर हीच गोष्ट मग आम्ही कर संकलन विभागामध्ये जो काही आमचे पथकं तयार करतो आम्ही, जे नागरिकांच्या घरी जाऊन किंवा एखाद्या कमर्शियल जे काही इस्टॅब्लिशमेंट आहे तिथे जाऊन लोकांना नोटिसा देणं किंवा त्यांना तुम्ही तुमची थकबाकी आहे कधी भरणार आहात वगैरे वगैरे, तर यासाठी एक मॉडेल आम्ही तयार केलं आणि त्यामध्ये यांनी जाऊन त्यांच्याशी बोलणं आणि मग त्यांची रिकव्हरी करून घेणं, बेसिकली पेमेंट करून घेणं, याविषयी आम्ही त्यांना सखोल अगदी कर कराविषयी त्याचं काय कशा पद्धतीने त्याची आकारणी होते, त्यांचा रोल काय असेल असं विस्तृत त्यांना ट्रे ट्रेनिंग दिलं. आणि गेल्या दहा दिवसामध्ये म्हणजे मी अजूनही ते फॉलो करतो आहे, दहा दिवसामध्ये पंधरा लाख रुपयाचे त्यांनी कलेक्शन केलं. यामध्ये प्रत्येक दिवशी त्यांना एक हजार रुपये मानधन आणि त्यावर जे काही त्यांनी एक्स्ट्रा कलेक्शन केलं असेल त्यामधून काही पर्सेंटेज त्यांना देण्यासाठी आम्ही धोरणात्मक धोरणात्मक निर्णय घेतलेला होता. अशाच पद्धतीने आम्ही जे काही लोक रस्त्यावर कचरा टाकतात किंवा प्लास्टिक बॅग वगैरे वापरतात, तर त्याविषयी एक इन्फोर्समेंटचं एक मोठं अभियान आम्ही सुरू केलेलं होतं पालिकेमध्ये. तर त्यासाठी एक ग्रीन मार्शलचं पथक आम्ही नेमलं होतं. तर त्या ग्रीन मार्शलच्या पथकामध्ये आम्ही दहा ते पंधरा लोकांना ह्या ग्रीन मार्शलमध्ये घेतलं आणि त्यामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं. <clears throat> पंचवीस लाखाच्या पुढे त्यांनी फाईन्स कलेक्ट केल्या आणि यामध्ये आम्हाला दिसून आलं की त्यांचं जे सिन्सिअरिटी आहे, त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे, त्यांच्या प्रती लोकांची बघण्याची जी दृष्टी आहे, याच्यामध्ये खूप चेंजेस आम्हाला बघायला मिळाला. आणि प्रत्येक टीममध्ये आम्ही त्याच्यामध्ये मिक्स ग्रुप केला, म्हणजे फक्त तेच जात होते असं नाही, त्याच्यात आमचे एम एस एफचे काही जवान होते, आमच्या कन्सर्न विभागाचा एक माणूस होता. त्यामुळे त्यांना कुठेही कोणत्याही प्रकारचं अनकम्फर्टेबल सिच्युएशन त्यांना फेस करायला लागू नये असा एक उद्देश होता. आणि मला वाटतं ह्या ह्या ज्या स्टेप्स आहेत त्या कुठेही कोणत्याही महानगरपालिकेमध्ये अगदी डोळे झाकून अशा स्टेप सुरू करता येऊ शकतात आणि यामध्ये भरपूर लोकांना आपल्याला रोजगार देता येऊ शकतो. <clears throat> याबरोबर आम्ही बघितलं की बेसिकली ओव्हरऑल त्यांचं जे काही इन्क्लिनेशन असतं तर त्याला धरून आणि त्यांची कॉम्पिटन्सी धरून काही स्किल्स कोर्सेसमध्ये त्यांना आपल्याला इनरोल करता येऊ शकतं. And then we started talking with Symbiosis Skills and Technical University आणि मग आम्ही एक ब्युटी थेरपी आणि रिटेल असे दोन कोर्सेस आम्ही आयडेंटिफाय केले आणि त्यामध्ये एक वीस वीस लोकांची बॅच करून त्यांना ट्रेनिंग देणं आणि त्यानंतर त्यांना प्लेसमेंट मिळवून देणं अशा प्रकारचं इनिशिएटिव्ह आम्ही प्लॅन केलेलं होतं. एक महिन्यापूर्वी मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधून माझं ट्रान्सफर झालं, पण निश्चित आमची जी टीम आहे तिथे ते हे इनिशिएटिव्ह निश्चितपणे पुढे घेऊन जातील. मला वाटतं थोडंसं सेन्सिटिव्हिटीने त्यांच्याकडे बघणं त्यांचं आणि एखादी स्टेप्स घेण्यापूर्वी त्यांचं जे इन्क्लिनेशन आहे, त्यांचं जे काही इच्छा आहे ते जाणून घेणं खूप गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या सिस्टीममध्ये ह्या गोष्टी कशा आपल्याला रुजवता येतील त्याकडे जर आपण थोडं संवेदनशीलतेने बघितलं तर निश्चितपणे मला वाटतं आज आपण या विषयावर बोलत असताना सर्वात महत्त्वाचं, जसं डॉक्टर अपूर्वा म्हटल्या की शिक्षण हे खूप बेसिक आहे. म्हणजे शिक्षण is is a transforming you know mechanism for the com human life. त्याच पद्धतीने लाईव्हलीहूड म्हणजे शिक्षणामधून येणारं लाईव्हलीहूड हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण बघतो की वेस्टर्न कम्युनिटीजमध्ये असले इश्यूज नाही आहेत, तिथे they are you know part of the mainstream society. तर मग आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची असेल तर कुठेतरी आपल्याला ह्या बाबींविषयी काही ठोस पावलं उचलावे लागतील आणि <clears throat> त्यांना थोडंसं व्हिजिबिलिटी द्यावी लागेल. निश्चितपणे जो ॲक्ट विषयी नारनवरे साहेब बोलले त्याचं फ्युचरमध्ये इम्प्लिमेंटेशन जर आपण चांगल्या पद्धतीने करू शकलो तर निश्चितपणे मला वाटतं <clears throat> ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आपण आज ऐकल्या आणि सोसायटीच्या मानसिकता जी बदलण्याविषयी जो ज्या गोष्टी आपण आज बोललो तर त्यावर निश्चितपणे आमूलाग्र बदल आपल्याला फ्युचरमध्ये दिस दिसू शकतात.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आपण आयुक्त म्हणून असताना पारलिंगी व्यक्तींना रोजगार दिला, असाच आपला काही विचार आता आपल्या सध्याच्या एम टी डी सी खात्यामध्ये आहे का?
<clears throat> बेसिकली मी याआधी अ, दिव्यांग कम्युनिटीसाठी पण काम केलं आहे ओरिसामध्ये अ, आणि अ, त्या अ, ते काम करत असताना मेनली त्यांच्या लाईव्हलीहूडच लाईव्हलीहूडवर मेनली फोकस केलं होतं, कारण माझं स्वतःची समज अशी आहे की at the end of the day economical empowerment ही अ, सर्वात मोठी एम्पॉवरमेंट असते आणि once it will it helps us to stand in a society in a dignified way. आणि त्या एफर्टमध्ये जवळजवळ एक हजार अ, अ, दिव्यांग अ, जे बंधू भगिनी होते त्यांचं लाईव्हलीहूड आम्ही सेक्युअर केलं होतं आणि then we were awarded with the President's Award also. At this point of time, I have not yet join in M T D C. Uh, so naturally, if I uh, join, certainly uh, this would be like, since I also come from a very humble background, so I always have a soft corner for people uh, who are uh, in need of help and uh, uh, vulnerable. So naturally, uh, I would try and do something for them wherever I am posted.